केलत पण याची बॉटल नव्हती केलं. आई शपथ. कसा कसा कसा? जय भोलेनाथ. रली काहीच नाही समजे मधीन एक का असेल रे?
वाटी.
बघू हात लागू ना, कडक केले.
जे वाटी इकडे बघ, इकडे बघ.
अरे हो, खरंच वाटी आहे. गाईज, इकडे बघू शकता कवरा पसारा केले यांनी. बघू शकता यांनी आवडा पसारा करून ठेवले. राहणार समोर राहणार का घाबरत? यांनी आवडा पसारा करून ठेवले. येलो.
तर आपला भाई कनिष पवार भाई ब्लॉग चालू आहे त्याचे, तर त्याला सपोर्ट करा गाईज. एवढी मेहनत करत आहे तो कॉलेजला वगैरे नाही.
गाईस, हे गपचूप गपचूप डब्बा खातात. इकडे बघा, दाखव रे डब्बू, डब्बा दाखव, डब्बा दाखव. हे गपचूप गपचूप डब्बा खाता नाही. कशा तुम्ही? तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. तर आज मी चाललो आहे कॉलेजला, दुसऱ्या कुठेतरी जाऊ आपण नंतर. तर चला आजच्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आपल्या चॅनलवर कोण नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि ब्लॉग पूर्ण शेवटपर्यंत बघा. तर चला भेटूया आता कॉलेजला. चालू सागरचं येतं तिकडं तिकडच्या कुठेतरी जाऊ. बघू शकता कसं झोपले, पाय भीतीवर ठेवून झोपते ह्यो. असं हे सो सिस्टीम झोपतं नाहीत खरं. इथं पंखा लावला याच्या तरी असं झोपतो, काय बोलणार याला. चला आता कॉलेजला जाऊ. आता निघले आम्ही, लेट झाले तर आज रोज 11 वाजता निघलो, आज 11:15 वाजता तरी निघलो नाही. तर चला भेटूया स्टेशनला, सागर येतीनच. आम्ही पोचलो स्टेशनला, इकडे बघा होता. आणि सागर पण आले. सागर का बोलशील तू आज कॉलेज झोपणच अजून कॉलेजला झाले का बोलशील? झोप ना आली त्याची. आणि इकडे आदित्य आहे. आदित्य झोप झाली का?
झाली झाली.
याचीच झोप ना झाली म्हणजे माझी पण जरा जरा झोप ना आली. तुझी झोप झाली का? जा झोप ना इथं हे कशी. चला आता कॉलेजमध्ये जाऊ, आपण नंतर भेटू. आता ईशा आम्हाला 5 मिनिटात चालत जायला लागेल, 5 का 10 मिनिटं चालत जायला लागेल.
हा कोण तू?
यो भाई रिक्षाला नेता ना मला.
रिक्षाला माझ्या बापाने ठेवले इथं ते रिक्षाला.
अरे जाऊ ना रे, म्हणून आपण रिक्षाला जातो.
मग
चल जाऊ दे, चालतो तसा काही ना. एक यो जाऊ दे. तर काय जातं आमचं कॉलेज आले, बघू शकता तुम्ही. हा आता झाला आम्ही कॉलेजच्या आतमध्ये. कॉलेजच्या आतमध्ये काही फोन नाही घुसून देत आम्हाला, तर बंद करता मी आता. चला तर काय आता आम्ही कॉलेजमध्ये आल्या, आता आपली सगळी पोरं बसले. रोहन काय बोलशील? टीचरनी मागला ना आमचा फोन जाईल.
ही कॉलेज कमी आणि शाळा जास्त.
कॉलेज कमी ना शाळा जास्ती.
काय बोलशील? काय बोलणार स्वप्नील?
नमस्कार मित्रांनो, माझी सपोर्ट करा फुल. भले गरीब असेल तो तुमच्यासाठी तो सपोर्ट करा, आमिर होईल.
नमस्कार, तर आज आपले नमस्कार भावांनो, तर माझं नाव साहिल नाडकर.
सगळी भाषण देत.
तर आपला भाई कनिष पवार भाई ब्लॉग चालू आहे त्याचे, तर त्याला सपोर्ट करा गाईज. एवढी मेहनत करत आहे तो, कॉलेजला वगैरे नाही येत आहे, एवढा ब्लॉग वगैरे करतोय तुमच्यासाठी, एवढी मेहनत करतोय.
ए गाईज, मी कॉलेजला येतो बाबा.
तर त्याला सपोर्ट वगैरे करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा, सबस्क्राईब करा.
यो काही पण बोलते, यो असंच बोलतो कॉलेज.
Thank you.
Guys, मी कॉलेजला येतो, यो फक्त मस्तीमध्ये बोलला कॉलेजला नाही येत म्हणून. मी पण रोज कॉलेजला येतो.
एवढं मनाव घेऊ नका, एवढं मनाव घेऊ नका.
हा.
कॉलेजला वगैरे येतो तो, अभ्यास वगैरे करतो भाई आपला, त्यामुळे सपोर्ट करा.
हे प्लीज कट कर जरा.
तर गाईज, आता आम्ही चालू ITच्या लेक्चर बा खाली. तुम्हाला डायरेक्ट आता रिसेसमध्ये भेटतं. टीचर ते चालले. तर चला आता जाऊ खाली ITच्या लेक्चर. गाईस, हे गपचूप गपचूप डब्बा खाता इकडे बघा, दाखव रे डब्बा.
डब्बा दाखव, डब्बा दाखव.
हे गपचूप गपचूप डब्बा खाता नाही.
तुम्ही पण असं नका खाऊ, तुम्हाला त्रास होईल, टीचर बिचर बघेल. डब्याला काय आणलेला?
नाही, आज आमचा काय झालं माहिती आहे का, 3 लेक्चर नंतर रिसेस होतं, पण आज एक लेक्चर एक्स्ट्रा वाढवले, 2-4 लेक्चर नंतर रिसेस होणार आहे. तर याला भूक लागली आई भाई, चालू लगेच.
मजा येते, तुम्ही पण मजा करा, मी पण मजा करतो.
लेक्चरला डब्बा खायची मजा अलग आहे.
SP कोणी बनवले?
हा, मला का माहिती SP कोणी बनवले आता.
मी नाही, मी नव्हतो.
का तुला काय एवढा नॉलेज पाहिजे SP कोणी बनवले? काय बोलतं?
कॉन्टेंट भेटेल काहीतरी फनी.
काही कॉन्टेंट तू मॅडमला काय पण नको बोलू.
SP ची मॅडम चकणी आहे आमची.
SPची मॅडम चटणी बोलते, बघतो तुला ती बोलवेन वाचायला उठवेन मग.
ती बघत असेल तुला, पण बघत मला.
अरे आता मग तुलाच विचारलं ना डाऊट तिने क्लिअर आहे का बोलतो. तुला बघा हात बघा कुठं धुतं नाही, साधं कामच नाही यांचं. तर काहीच आता आमची रिसेस झाली. याई डब्बा का बोले रे, याई डब्बा खाला. किती गुणाचा पोर आहे बघा, अभ्यास करतोय.
काही सांगू तुम्हाला, उभा राहिलो एक पिरियड, अख्खा पाय दुखला आणि डोका दुखायला लागला.
2 पिरियड बाहेर उभा होता.
अभ्यास नाही केला, काहीच नाही.
2 पिरियड बाहेर उभा होता.
असं वाटतं काही करावं ना. चला.
गाईज, ह्यो आमचा कॉलेजचा ग्राउंड. इथं बॅट बॉल खेळता पोरा. आता आम्ही नाही खेळत, जाऊ दे ना. लक्ष सागर टेन्शन मध्ये आहे.
अरे, लेक्चर इकोचा क्लास टीचरचा भाई आवडत दिवस चाललो ना, पॅरेंट्सला बी नाही आणला. बोलतो वॉन्टेडला टाकले मला बोलतो. अरे, काय सांगू तुम्हाला?
वॉन्टेड आहेस तुझे.
वॉन्टेड टाकले.
याची तब्येत बरी नव्हती म्हणून मी आलो नव्हता, बरोबर ना?
एक नंबर आहे.
पोरिया इकडे या.
इकडं आहेत. आता रिसेस झाले आमचे. काही जो कॉलेज जावं काय झेल एक टायमाचा म्हणजे शालाच एकदा आतमध्ये घुसला तर बाहेर आहे.
अरे भाई, एक बुक नाही आणली ना, उभा करताना बाहेर. ऐसा कॉलेज है, मॉडल बिडल या मॉडल या मॉडल या भारी कॉलेज है, ये नको काय मॉडल कॉलेज.
ए वडापाव.
आम्ही 2 वर्ष काढू कसं तरी आता. जाऊ दे. गाईस, आता आम्ही खाऊन घेता आणि याचा उपास आहे, बायकोसाठी उपास करते. या बायकोसाठी उपास करतो माहिती आहे काय?
बायकोसाठी नाही करत रे, 12वी पास होईसाठी.
मग आई शपथ.
समझ रहे हो आप? समझ रहे हो?
नाही रे, उपास चालूच आहे माझा कधी.
चला गाईज, आता कॉलेज सुटल्यावर भेटतं आहे. ओढला सगळा आता मी केलतं, पण याची बॉटल नव्हतं केलं. आई शपथ. कसा कसा कसा?
त्याच्यात पाणी कमी आहे.
जय भोलेनाथ. रली. आता कॉलेज सुटला. सागर, कसा वाटतं तुला कॉलेज मध्ये येऊन आज? एकदम नॉर्मल, काही ना. आता चाललो आम्ही. कुठं जायचं रे?
घरा.
घरांना जायचं, डोमिनोसला जायचं. घरा के घरा. आमचं नशीब आवडं खराब, एक छत्री, आम्ही चौघ जण. आणि आलो आता डोमिनोसला, बघू शकतो.
चलो पुरा.
चे कॉलेजच्या मागेच जा, त्यांना जेवण ये आता. तर चला आता वरती जाऊन खाऊ. तर pizza आले इथं आणि गेम खेळल्या बिझी, तो पण गेम खेळल्या बिझी, तो पण काही ना मोबाईल बघतो. चला आता खाऊन घेऊ. मला काहीच नाही समजे मधी नेक का असेल रे?
वाटी.
बघू, हात लागू ना, कडक केले.
जे वाटी, इकडे बघ, इकडे बघ.
अरे हो, खरंच वाटी आहे. हे खरंच वाटी दिली आहे ही. किस्सा केला माहिती, त्याच्या चटणी असते का?
काही नसेल, वरतून वरतून चीज टाकला असेल फक्त.
असं आहे का? चालेल, जा आता आपण खाऊन घेऊ. खावाचा फोटो काढतोय. चला, हेच आले आले सगळे जोर घेतले, बघू शकता. यानी पण, यानी पण आणि मिनी पण.
तुझ्यात ना तू नीट दाखव.
मिनी पण मस्त भारी लागतं चीज सकाळ तुला खायावर भेटता का? कमी जाग हा गोंड लागत आवडा मसाला लागल्या हो.
हो त्या.
कसा येऊ अरे काय.
आता घरी आलो. मगाशी पिझ्झा डोमिनोज मासे निघालो, तो आता आलो घरी. तर आलो इथं प्रज्वल मामाच्या दुकानात. हे तुषार आहे इथं, तो वाट बघत होता माझी कौशांच्या. मन मग पश्चा फोन करशील, कवा येशील कवा येशील. आता चलो चला, हे बघा, चला आता त्याला 100% थंडी लागते. इकडं पाय कसं ठेवून झोपलो. सुलतान, थंडी लागते का रे? एक रा थंडी लागते का सगळं आई. चला आता मगाशी आलो घरच्या, तर तयारी केली, जरासा खाला पिला, मग आलो आता इकडे. ते बघा कसा मी आजची ड्रेसिंग माझी. मी यावरी लूज लूज पॅन्ट घातले ढगा मगा, मला पटत नाही तरी घातले मी. जाऊ दे आता, हीच फॅशन आहे. तर आता मी जाईन 7 वाजता क्लासला. 7 ते 9 क्लास आहे. सकाळचे पण असतं 8 ते 10, मला की कॉलेज 12 ते 5, म्हणून टाईमच नाही भेटत ब्लॉग बिग काढायला. जरा समजून घ्या, सपोर्ट राहू दे तुमचा असाच. पण तरी मी ब्लॉग काढायचे प्रयत्न करतो आणि ब्लॉग येतील कंटिन्यू. पण आता 12वी आहे म्हणून जरा अभ्यासात लक्ष देतोय, म्हणून जरा समजून घ्या आणि सपोर्ट करा अशा. हा. गाईज, इकडे बघू शकता कवरा पसारा केले यांनी. <laughs> बघू शकता यांनी आवडा पसारा करून ठेवले. राहणार समोर राहा ना, का घाबरत? यांनी आवडा पसारा करून ठेवले. येलो नुसतं पसारा करून ठेवला मस्त. एक एक साईडला ठेवायची, तसं नाही खाली फेकले. काही गरज होती?
पसारा करायला लय आवडतो मेन बात.
मग तुला साफसफाई करायला लागतं ना नंतर?
हा.
मग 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 काय फायदा आहे का त्याच्यात?
अरे लय प्रॉफिट आहे माहितीये का?
<laughs> त्याच्यात कसला प्रॉफिट रा? त्याच्यात कसला प्रॉफिट?
अरे मजा येते असे काम करायला.
आई शपथ. म्हणजे डायरेक्ट खालती फेकायचा, वापस आहे करायला उचलायचा.
हा, म्हणजे
मग मी पण आता कपडे बिपडे फेकू का मग तो उचलला?
तुला उचलून फेकेल मी.
मग तू पण उचल ना नंतर, तुला मजा येते ना असं काम करायला.
बाहेर बाहेर कपडे गेले गाईस.
असा घेता आणि असा खेचता लागला.
गाईस, बाहेर कपडे गेले तर ह्याला बाहेर फेकू आपण.
बाहेर नाही, इथं इथं फेकता मी.
मग इथं कशाला फेकशील? इथं केवढं क्लिनिंग आहे.
मग हा, मग तू त्याच सांगता ना, मी पण तुला मी पण त्याच सांगता, मी पण फेकता तिथं.
आपली दुकान केवढी क्लीन असते माहिती आहे का तुला? म्हणून इथं फेकायला मजा येते क्लिनिंगच्या म्हणून.
बरोबर आहे ना गाईस? कमेंट मध्ये सांगा नक्की. मी पण इथंच टाकता, मी थोडी बाहेर टाकायची भाषा करता.
मला वाटलं तू बाहेर टाकायची वादा करते.
नाही रे, इथंच बोललो मी. तू कसं असं असा घेतो ना, अशा टाकते. मी ना टाकीत, पण जाऊ दे. वापस मला उचलायला लागते, मला उचलायला लागेल. त्याच्यापेक्षा ना टाकलेली परवडत. यांनी एसीला लावली का मला वाटतं. एसीला वाटून जरा कुलकुल व्हा.
गाईज, आमच्यामध्ये मस्ती अशी चालू असते.
काय बोलता?
गाईज, आमच्यामध्ये अशीच मस्ती चालू असते, सिरियस घेऊ नका. आणि प्रज्वल दादाला सांगू नका आम्ही कपडे असे असे फेकतो.
त्या तर बरोबर बोलत. मग तो तो ब्लॉग बघीन 100%. मग ते कपडे असे फेकतो, त्याला समजेनच लगेच. हा, चला आता 7ला क्लासला जायचा, 7 ते 9 अभ्यास करायचा. आता 12वी आहे. नंतर भेटू.
अच्छा, आणि पबजी कोण खेळणार गाईस?
यार पबजी बिबजी आता बंद केली, पबजी बंद केली.
पबजी कोण खेळणार गाईस?
पबजी 12वी झाल्यावर गेलो.
अच्छा.
अभ्यास करून दिवस चाललं.
हो,
मग तुला काही समजतं काय?
तू रोज पबजी खेळतो?
एवढा अभ्यास असतं तरी मी ब्लॉग शूट करायला ट्राय करतो, माहिती आहे काय, नवीन नवीन काय.
अच्छा, आणि तू?
तर काय, चला आता भेटूया नंतर डायरेक्ट. आता क्लासला जाईन मी 7 वाजता. तर वाजले 6:30, अर्धा घंटा आहे. तर चला, कोणाला टी शर्ट पाहिजे असतील तर नक्की प्रज्वल मामाच्या शॉपला व्हिजिट करा. मिस्टर दिवा आपल्याच घराच्या समोर आहे. म्हणजे असा बाहेर निघलो ना रस्त्यावर लगेच दुकान बाजूला. कवा पण या, कवा पण कपडे घेऊन जा, आमची मजा असते. ही सकाळीच पॅन्ट घेतली, आजच घेतली, लकी घेतणार सकाळीच नेली ना.
Yes yes bro, yes.
भारी वाटतं पण एकदम लूज लूज पण मजा येते घालायला, कसा टाईट टाईट वाटत ना. काय बोलणार?
आणि आता प्रज्वल दादा बाहेर चाललाय, तर कोणाला पण कपडे घ्यायचे असेल माझ्याकडून घ्या.
म्हणजे यायचा दुकान समजू शकता तुम्ही.
ए, माझं दुकान, माझं दुकान नाही, प्रज्वल दादाचं दुकान आहे. प्रज्वल दादा ट्रॅव्हलिंग वरती आहे आता.
तू कुठे चालले?
तिरुपतीला.
तिरुपतीला चालले? पण मी पण जातो ना त्याच्यावर तिरुपतीला.
नको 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 नको, तुझा 12वी आहे.
म्हणून का फिरायला नाही गेलं. नुसता अभ्यास केला डोक्यात राहत नाही तो.
ब्लॉग मध्ये ऍड कर.
जरा जरा फिरायला पण लागतो, जरा जरा एंटरटेनमेंट पण पाहिजे. आणि नुसतं अभ्यास करायला लागला तर त्याच्याने डोका मी मॅड होईल पूर्ण. तर काही चला, आताच घरी आलो मगाशी, जेवलो बिवलो. आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. जर आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जर आपल्या चॅनलवर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि ब्लॉग कोणाला आवडला तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि जर ब्लॉग पूर्ण शेअर करा, लास्टपर्यंत बघा, सपोर्ट राहू द्या आपल्याला. चला बाय बाय, भेटूया असेच नवीन नवीन ब्लॉगमध्ये. 12वी आहे, समजून घ्या. आणि असं मी टाकत राहीन, प्रयत्न करेन टाकायचे. चला.
Don't make us who we are.
So I'll dream until I make it real, and all I see is.